तर शूज रिलेटेडच काहीतरी शूट करता येते, कारण की असं कॅमेरा वगैरे आहे त्यांच्याकडे आणि चांगलं वाटतंय. आणि महत्त्वाचं म्हणजे ना इथे हवा येते ना. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. दुपारची दीड वाजलेली आहे, जेवण झालेलं आहे आमचं आणि आम्ही चाललो आहोत आमच्या घराजवळ ब्रादरी आहे. ब्रादरी म्हणजे स्ट्रीट मार्केट कसं असतं अगदी तसंच दरवर्षी असतं उन्हाळ्यामध्ये आणि वेगवेगळ्या ठिकाणी असतं. आता आम्ही जिथे राहतो त्याचा जो नेक्स्ट एरिया आहे त्या ठिकाणी आहे, किंवा आम्ही जिथे राहतो त्या ठिकाणी सुद्धा असतं. मेन सेंटर आहे लक्झमबर्गचं, तिथे सुद्धा असतं. तर प्रत्येक एरियामध्ये असतं. आणि आज आहे सोमवार, तर सोमवारी मोस्टली ब्रादरी असते, सॅटर्डे संडेला पण असते आणि मंडेला पण असते, पण आजपासून स्टार्ट होणार आहे. तर ही इथली जी ब्रादरी आहे, स्ट्रीट मार्केट आहे, ते मला मम्मीला दाखवायचं आहे. तर मी विचार केला चला तुम्हाला सुद्धा दाखवते. आणि तयार तर झालेली आहे मी, हे टी शर्ट घातलेलं आहे, बॅग घेतली क्रॉस, आणि आम्ही सगळे रेडी झालेलो आहोत. परी पण इथे रेडी झालेली आहे, मम्मी पण तिथे रेडी झाली आणि बेला गेलेली आहे स्कूलला आणि आम्ही येईपर्यंत बेला पण येऊन जाणार आणि मनोजचं तो काम चालू आहे. तर चला आता आम्ही निघतो. गाडी घेऊन जात नाही त्याचं कारण हे का तिथे गाडी पार्क करायला अजिबात जागा नसतात, त्यामुळे आम्ही बसने जाणार आहोत. आणि काय पंधरा एक मिनिटामध्ये पोहोचून पण जाऊ आम्ही, चार पाच स्टॉपच आहे फक्त. चला निघतो आणि हे सगळं शेअर करते तुमच्यासोबत आणि आपण मस्त एन्जॉय करू. चला
चला.
आम्ही उतरलो आणि गर्दी दिसत असेल तुम्हाला, आणि पाऊस येणार आहे थोड्या वेळात. <laughs> ॲक्च्युली या ठिकाणी जेवढे पण शॉप्स आहेत तर त्या लोकांनी काय केलेलं आहे, शॉपच्या पुढे असे स्टॉल्स लावलेले आहे आणि वस्तू ज्या आहेत त्या डिस्काउंटमध्ये विकतात आणि खूप चांगले ऑफर असते आणि चांगल्या ब्रँडच्या वस्तू सुद्धा चांगल्या डिस्काउंटमध्ये मिळतात. आता बघूया, आता इथे स्टॉल्स तर दिसत आहे मला आणि गर्दी सुद्धा दिसत आहे, तर दाखवते मी तुम्हाला आणि किती डिस्काउंट आहे ते पण दाखवते मी. चला बघा गर्दी आहे इथे. हे पण मार्केट लागलं मम्मी.
हा ना.
हां, फ्रुट्सचं बघ. हां, हे नॉर्मली असं म्हणजे यांचं ना मोठं असं ग्रॉसरी स्टोरच असतं मम्मी, तर तिथे यांनी स्टॉल लावला.
हा.
इथं बघा किती सुंदर सुंदर पेंटिंग्स आहे बघ मम्मी, है ना, किती सुंदर पेंटिंग्स आहे बघ.
हा ना.
हे बघ वेगवेगळे कारच्या मोस्टली इथे डिझाईन्स आहेत, खूप सुंदर सुंदर पेंटिंग्स आहे बघा इथे, है ना मम्मी?
हा ना, किती मस्त बॉटल तर ते गाड्यांची पेंटिंग त्याच्यावर प्रत्येक वेगवेगळी नाही.
हा हम्म हे बघ, ही बघ पेंटिंग परी आहे बघ, है ना, सुंदर. आणि हे ज्वेलरी आहे इथे, फिंगर रिंग्स वगैरे आहे, इयरिंग्स आहे.
आणि इथे बघा ग्रेप्स आहे.
मग येतो ना आपण काहीतरी घेई तिकडे.
हो बाबा, आपण घेऊ ना. हो, ग्रेप्स घेऊ आणि आपण चेरीज पण बघूया.
हा, स्ट्रॉबेरी.
ओके, हो, स्ट्रॉबेरी आणि चेरीज पण बघू. हा, हे बघ इथे चेरीज आहे बाबू, आपण येताना घेऊ आपण चेरीज.
हा, तिथे बघ, इथे पण आहे.
हम्म, इथे पण चेरीज आणि स्ट्रॉबेरी. हे बघा इथे आम्ही चेरीज घेतलेले आहे अर्धा किलो आणि स्ट्रॉबेरीज पण घेतल्या. कशा आहे मम्मी चेरीज?
गोड आहे तो,
एकदम परी कशी गोड आहे का? चेक केली तू?
गोड आहे नाही का?
हम्म, हे बघ अर्धा किलो घेतले. स्ट्रॉबेरीज पण चांगल्या होत्या.
ट्राय करू मी.
तरी वॉश करू आपण अगोदर ना, वॉश करू आणि मग खाऊ. थोडा वेळ मी आणली वॉटर बॉटल. ओके, चला आता सुरुवात.
हम्म गेलं पण करू.
हा, गोड आहे खूप.
हम्म, गोड आहे.
मी करू टाकू मम्मा.
हम्म, आहे डस्टबिन्स आहे बाबू, चल. हे बघा इथे. आणि हे जे मार्केट आहे ना एकदम सरळ रस्ता आहे आणि तिथपर्यंत ते मार्केट आहे. चांगलं वाटतं ना मग हे थोडंसं वेगळं बघायला, वेगळं आहे ना थोडंसं.
थोडं वेगळं वाटतं, मस्त वाटतं बघा.
आणि कारण की हे काय माहिती का, यांचे जे शॉप्स आहे ना, समजा हा बघ हा समोर आहे ना हे स्टोर आहे, तर त्याच लोकांनी पुढे असं स्टो स्टोअर लावलेलं आहे.
हा हा, त्यांनीच लावलेलं,
इवन हे पण आहे, बुटीक आहे, इथे शॅम्पू आहे, कंडिशनर आहे मम्मी. तर त्यांचं हे शॉप आहे, त्यांनी पण हे समोर असं हा असं.
त्यांनीच लावलं. हा,
आणि तिथे प्राइस डिस्काउंट वगैरे असं, इथे हे बॅग्स आहे, तर त्या पण अशा डिस्काउंट्समध्ये त्यांनी लावलेल्या आहे. छान आहे ना तो फ्रॉक, छान लॉंग आहे परी तो. बघ इथे टेन टेन युरोजला आहे.
तुला तुला पण छान दिसतोय.
मला नको बाबू, हे बघ टेन टेन युरोजला आहे बाबू, ट्वेंटी नाही टेन टेन युरोजला आहे.
हे छान दिसत. ट्वेंटी युरोजला
आणि हे पण लॉंग पण आहे, हे
हे ट्वेंटी.
हे असं पूर्ण कुर्ती सारखं लांब आहे ना,
लॉंग आहे, लॉंग आहे ना एकदम वेगळा कलर पण वेगळा एकदम आहे ना.
मस्त कलर नाही,
हम्म,
पूर्ण असं कुर्ती सारखं आहे.
हे ब्लॅक अँड व्हाईट आहे ते. इथे सुंदर सुंदर ज्वेलरी आहे बघा, इथे ग्लासेस आहे.
आणि खूप मोठं मार्केट आहे, इथून तर त्या टोकापर्यंत आहे. तर आपण काही लगेच काही घाई करणार नाही आहोत. असं काही खूप काही घ्यायचं पण नाहीये. आम्ही जसं हे बघायला आलो, मम्मीला हे दाखवायला आलेले आहे मी. जर आवडलं तर नक्कीच घेणार मी, पण आता हे तुम्हाला दाखवते मी. या ठिकाणी पण एक स्टॉल आहे, सुंदर सुंदर ज्वेलरी आहे. बघते मी, तुम्हाला पण दाखवते.
चल मम्मा, हे तुला छान दिसेल.
हे सगळे ट्वेल्व युरोचे आहेत. हे सगळे ट्वेल्व युरोजचे बाबू. या ठिकाणी तुम्हाला दाखवलं स्टॉल्स आहे, ज्वेलरीचे पण होते, सनग्लासेस आणि नॉर्मल जे कपडे असतात ते सुद्धा आहे. आता आपण पुढच्या साईडला जाऊया आणि इथे कॅफेज वगैरे सुद्धा आहे. नॉर्मली या स्ट्रीटवर एवढी गर्दी नसते, सॅटर्डेला असते, पण आता स्टॉल्स असल्यामुळे जास्त गर्दी आहे. आणि ब्रादरी म्हणजेच हे स्ट्रीट मार्केट असं जास्त गर्दी असते. लोक बघा बाहेर बसलेली आहेत. आणि आता आपण पुढे जाऊया हळूहळू कसं. आणि ऍक्च्युली कधी कधी काय होतं, हे जे कपडे तुम्हाला स्ट्रीटवर दिसतात ना, ऍक्च्युली ते बाहेर जर तुम्ही दुसरीकडे गेले ना तर थोडेसे जास्त त्याचे पैसे असतात, जास्त तुम्हाला त्या कपड्यांवर प्राइस दिसेल. पण इथे थोडंसं कमी असतं आणि कपड्यांची क्वालिटी जी आहे ती पण चांगली असते. चला आता आपण पुढे बघूया. अरे तुला चांगलं वाटतंय का? काय बघायला आवडतंय तुला छान? हे बघा इथे सँडल्स आहे, इथे पण बॅग्स आहे बघ, हँड बॅग्स आहे. डिझाईन वेगळीच आहे ना.
हे आजी बघ.
हम्म. अरे बघ, इथे पण ही डिझाईन वेगळीच आहे ही. या बॅगची बघ डिझाईन वेगळी आहे बघ, हा ना.
हा आणि जास्त जागा पण आहे त्याच्यामध्ये बघ.
हम्म, डिझाईन वेगळी आहे याची.
आणि इथे तुम्ही कनेक्ट पण करू शकते वेगळी चेन
हम्म, ते पण आहे, ते पण.
भारी वाटते पण बॅग
हम्म, हे डिझाईन वेगळी आहे ना,
अशी मोठी.
सुंदर आहे ती हो ना.
डिझाईन वेगळी.
हम्म.
पहिल्यांदा बघते ना अशी ठेवली वेगळी.
हा ना.
झीप येतला.
हा, टर्टलची.
तिच्यापेक्षा ही छान आहे असं वाटतं ही.
हा, ती चांगली ना. इथे पण आहे आतमध्ये, इथे पण असे क्रॉस बॅग्स आहे, नॉर्मल बॅग्स पण आहे. इथे पण स्टॉल्सच आहे, तुम्ही बघू शकता. आणि कपड्यांची क्वालिटी पण खूप छान आहे, हा ना मम्मी? क्वालिटी पण खूप छान आहे कपड्यांची. आणि ही इथे जसं असं मार्केट वगैरे असेल ना तर एक महिन्या अगोदरच असे बोर्ड वगैरे लागतात का इथे ब्रादरी वगैरे होणार आहे.
चला आता आपण पुढे जाऊया. पुढच्या साईडला सुद्धा स्टॉल्स आहे.
हा ना,
परीने तिच्यासाठी ही बॅग घेतलेली आहे आणि तिला हा कलर पण आवडला.
छान
ते म्हणते मम्मा हे कधीतरी ठीक आहे ट्रॅव्हल साठी ना.
माझी वॉटर बॉटल रुमाल आणि थोडंसं स्नॅक.
हा,
छोटे स्नॅक.
वाईप्स पण ठेवू शकतो, तुझ्या बुक्स ठेवू शकतो, टू थ्री बुक्स राहील याच्यामध्ये.
हा बुक. हा हा इथं फाईव्ह डेजची ट्रिप असं मला दोन तीन बुक्स लागतात.
मग खुश का आता? किती? अरे बापरे, फाईव्ह डेजची ट्रिप असली का तिला टू थ्री बुक्स लागतात रीड करायला. आवडतं ना तिला रीड करायला खूप. चला आता आम्ही अजून पुढे आलेलो आहोत चालत चालत. त्यांच्या हातात केवढा मोठा शूज आहे बघा. ऍड करताय वाटतं कोणत्या तरी गोष्टीची. हे बघा ते शूट चालू आहे. परी जर शूट शूट करताय बाबू ते शूजच, मोठा शूज ऍड करताय बाबू ते. चला चल मग पुढे जाऊया. तर शूज रिलेटेडच काहीतरी शूट करताय ते, कारण की असं कॅमेरा वगैरे आहे त्यांच्याकडे आणि चांगलं वाटतंय. आणि महत्वाचं म्हणजे ना इथे हवा येते ना, तर त्यामुळे छान वाटतं. थोडा वेळ आता पाऊस येणार आहे, त्यामुळेच आम्ही विचार केला हा तर आम्ही एक चक्कर मारून येऊ. नंतर मग या निमित्तानेच बाहेर पडणं होतं. तसं तर आम्ही फिरायला जातोच बाहेर, असं नाही का नाही जात, पण या निमित्ताने वेगवेगळ्या गोष्टी पण आहे ना मम्मीला दाखवता येतात. आणि आपल्या इथे स्ट्रीट मार्केट थोडं वेगळं असतं, इथलं स्ट्रीट मार्केट थोडंसं वेगळं असतं, थोड्याशा वस्तू वेगळ्या असतात. तर मम्मीला म्हटलं चला आपण जाऊया आणि तेवढंच आपलं बाहेर पडणं होईल. ते इथपर्यंतच आहे मला असं वाटतं, ह्या एवढंच आहे, याच्या पुढे नाहीये काय बघ, ह्याच्या पुढे काही नाहीये, इथपर्यंतच आहे ते. हे इथे ज्या वस्तू दिसत आहे या अशा विणलेल्या असतात ना तशा आहेत, चटई वगैरे बघा. तर तिथले चेअर्स वगैरे सुद्धा ठेवलेले आहेत. थोडंसं अँटिक नाही का, थोडंसं असं गार्डन असेल, इंडोर गार्डन असेल तर त्या ठिकाणी तुम्ही असं ठेवू शकता. घरी जाण्यासाठी आम्ही निघालो, फिरलो थोडंसं स्ट्रीट वगैरे आणि फ्रुट्स पण घेतले. आणि या, या याच्या मागच्या साईडलाच बस स्टॉप आहे, तर लगेचच आम्हाला बस मिळून जाईल. पण आता पाच दहा मिनिटं थांबावं लागणार, बस लागलेली असेल तर चांगलीच गोष्ट आहे. जस्ट घरी आलो आम्ही, साडेतीन झाले बघा. आणि जे फ्रुट्स आणलेले आहेत, चेरीज आणलेले आहेत आणि स्ट्रॉबेरीज आणलेले आहेत. स्वच्छ धुवून ठेवते मी आता. आणि अशा ठिकाणी हे जे फ्रुट्स आहे ना तर चांगल्या रेटमध्ये मिळतात मोस्टली. जर आपण असं गेलो ना तर मग थोडेसे ते महाग मिळतात. तर मला आम्ही मी टेस्ट केलं ना चेरी तर चांगले होते ते आणि स्ट्रॉबेरी पण गोड होत्या. तर मग ते दोन घेतलं मी आणि बाकीचं तर नॉर्मली फ्रूट्स वगैरे घरात असतात आणि आम्ही शॉपमध्ये जातो तर ते फ्रूट्स घेऊन येतो. त्यामुळे आत्ता मला हे दोन चांगले वाटले तर मग ते घेऊन आले. आणि शॉपिंग तर तुम्हाला सांगितलं एवढं काही करायची नव्हती आम्हाला, कारण की ऑलरेडी मम्मीची शॉपिंग झालेली आहे, तुम्ही बघितलं. आणि जस्ट मला आम्हाला फिरायचं होतं आणि ते दाखवायचं होतं. जर आम्ही नेम नेमकं जिथे फिरायला जा जातो तर तिथे काही ना काही आम्ही घेत असतो. तर आता मी काय करते, कपडे वगैरे चेंज करते. आणि आज आहे संकष्ट चतुर्थी आणि मी शुभेच्छा देण्याचे विसरून गेले, तर तुम्हा सर्वांना संकष्ट चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज संध्याकाळी मला उकडीचे मोदकसुद्धा बनवायचे आहे गणपती बाप्पाला नैवेद्यासाठी, तर ते संध्याकाळी मी बनवणार. आणि बाकीचं जे आवरायचं आहे ते आवरणार. थोड्या वेळाने मला परत जायचं आहे बेलाला स्कूलला आणायला आणि उद्या तिचा लास्ट डे आहे, तर टीचरला गिफ्टसुद्धा घ्यायचं आहे, टीचरला गिफ्ट द्यायचं आहे तिच्या. तर उद्या लास्ट डे आहे तर उद्या देणार आम्ही, पण आज घ्यावं घ्यायला जावं लागणार आम्हा दोघांना. तर मनोजचं जेव्हा ऑफिसचं काम संपणार सहा वाजता आणि आठ वाजेपर्यंत शॉप ओपन असतात जिथे आम्हाला जायचं. नॉर्मली असं तर सहा किंवा सातला शॉप बंद होतात. मनोजचं ऑफिसचं काम संपल्यानंतर मग ते गिफ्ट घेऊ, म्हणजे बेलाचा सकाळीच देऊन टाकून बेला देऊन टाकणार गिफ्ट. तर चला आता थोडंसं फ्रेश होते आणि नंतर बोलते. बेला आली स्कूलमधनं आणि ही एक पिशवी दिली होती, त्या पिशवीमध्ये वर्षभराच्या बेलाने ज्या ज्या ॲक्टिव्हिटीज केलेल्या असतात, हो ॲक्टिव्हिटीज केलेल्या असतात, तर ते सगळं परत रिटर्न मिळतं.
हे बुकमार्क आहे का? हे बघ कसं झालं माझं.
फाईल आहे ही जी रेड कलरची फाईल दिसते ना, यामध्ये <laughs> चेहऱ्यावरचा आनंद बघा, उद्या शेवटचा दिवस आहे ते बघा.
माझं किती छोटं झालं. मग असं करू लागल. हे बघ.
या बुक्स आहे तिच्या. आणि ती red colour आहे ना, ती दाखव, ती फाईल ते दाखव, फोल्डर दाखव ते.
To finish to finish our home.
हम्म दाखव फोल्डर मध्ये काय काय केलं दाखव तू सर्वांना.
हेवी आहे.
खूपच हेवी आहे का?
स्लीपर घालून दे पहिले. मी तुम्हाला दाखवते.
तू दाखव बघा हे वर लवकर दाखव, नंतर तू ते घाल ना स्लीपर.
ए मी दाखवते. हे बघ, मी पहिले एक रेड लायन बनवलं,
हा आणि
हे बनवलं,
हा
हे बघ हे मी बनवलं.
हा तू सांगितलं का हे इयर कसं होतं तुझ्या या स्कूलमध्ये?
छान.
छान होतं का? तू तू
आणि हे बघ मी इथं हे एकटी केलं.
हा आणि तुझ्या ओल्ड ओल्ड फ्रेंडला तू मिस करणार का? या स्कूलमधल्या फ्रेंडला तू मिस करणार का? कारण की आता नवीन स्कूलला जाणार तर ते फ्रेंड्स वेगळे असणार तुझे. पण तू सगळ्यात जास्त कोणाला मिस करणार बेला?
जुई,
अजून
जायशा,
अजून
ब्रायन, जय.
हा हा आज बेलाची
Eleven
नाही पण हे
<laughs> स्विमिंग होते आज बेलाची. तिचा पाऊच आहे तो, परी बघते. हे बघा, हे सगळ्या ज्या वर्षभरात ऍक्टिव्हिटीज केलेल्या असतात ना बेलाने.
हे बघ, माझा बर्थडे होता.
हो, बेलाचा बर्थडे होता.
पायनॅपल.
नाही, तुझं बर्थडे नव्हतं, मदर्स डे गिफ्ट होतं.
हम्म. <laughs> तिच्या बर्थडेला तो फ्रॉक घातला ना, तेव्हाच तिने ते बनवलं होतं.
नाही, माझा बर्थडे होता. हा, हे बघ.
हा, ओके.
फ्रास. फ्रॉक.
बेला, तू बघ, हे तुला फिनिश करायचं आहे ॲट होम. Do him.
ही बेलाची पेंटिंग,
हा
हे बघ, हे बघ फ्रॉग, हे
ही बेलाची पेंटिंग.
हा, बेलाने पेंट.
बघ फ्रॉग.
हो,
फ्लॅश.
लक्झमबर्ग is बोललं की ना फ्रास, फ्रास आणि आणि इंग्लिशमध्ये फ्रॉग म्हणतात.
अच्छा.
इकडचं ओपन कर, इकडचं ओपन कर, हे कर अजून जरा पटापट कर ओपन.
अजून काय पटा. हा हा
हे बघ.
हा, इकडचं, इकडे इकडे. हा.
फ्रॉग काही खातो. हे बघ, तो नाही खात तो खातो, तो नाही खात तो खातो, तो खातो, तो खातो, तो नाही खात तो खातो आणि तो खातो.
हा हा हा. हम्म हम्म हम्म. अरे बापरे, असं.
आणि तिला एक स्टिकर भेटतं चांगले म्हणून.
बस.
हा, गुड जॉब बेला.
आणि हे बघ, मग आपले सेम.
हो, बरोबर केलं बेलाने.
फोर आहे, नाही तर मग इथं फोर्थ व्हायचे. फोर प्लस फोर एट होता, थ्री प्लस फाईव्ह नाईन होता.
थ्री
हम्म, गुड जॉब बेला.
सेमच नाही करायचं.
अच्छा बाबा, आम्हाला शिकवते बाबा बेला.
म्हणजे वेगळं वेगळं गोष्ट करायचं.
Thank you Bela, आम्हाला माहिती नाही, बरं झालं तू.
हे बघ,
हा बरोबर, तू केलं.
हे
हा, अरे बापरे, ती परीला सांगते.
हे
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 अरे बापरे, म्हणजे जेवढं पण मॅथमॅटिक्सचं असो, पेंटिंगचं असो, हो ना, एवढं सगळं त्याच्यामध्ये फाईल असते ही.
हे बघ, किती राहिलं मग. मम्मा, हे बघ.
तर या ज्या आठवणी असतात किंवा वर्षभरामध्ये परिबेलाने परिबेलाने म्हणते बेलाने ज्या ॲक्टिव्हिटीज केलेल्या असतात स्टडीच्या बाबतीत, तर तो पूर्ण स्टफ सोबत मिळतो.
मला खूप आहे.
आणि काय कंप्लीट करायचं असेल तर मग घरी कंप्लीट करायला सांगतात, कारण की आता दोन महिने स्कूल म्हणजे दोन महिने सुट्ट्या आहे, to finish at home already त्यांनी दिलेलं आहे. तर मग तेवढंच मुलं बिझी असतात. परीच्या बाबतीत पण काही बुक्स होते तर ते पण घरी ना फिनिश करायला लावले होते. तर चला आता जस्ट घेऊन आले तिला मी, आणि ते आल्याला म्हणते मम्मा किती हेवी आहे, किती सामान आहे माझ्याकडे. तर म्हटलं तुझं ज्या तू ज्या गोष्टी केलेल्या आहेत ना त्या दाखवते मी, सर्वांना चांगलं वाटणार मग, म्हणून ती एकदम आवडीने तुम्हाला दाखवत होती.
हे बघ, हे पण आहे मम्मा. मम्मी, हे बघ, हे पण आहे.
उकडीच्या मोदकाचं मी सारण बनवून घेतलेलं आहे. खसखस पण टाकली, काजू, थोडीशी जायफळ, वेलची पावडर. आणि आता इथे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, थोडंसं मीठ आणि तूप. आता दीड कप पाणी टाकलेलं आहे, तर दीड कपच मी तांदळाचं पीठ घेणार. संध्याकाळचे वाजलेले आहे आता सव्वा सहा. मोदक करता करता सात वाजतील, कारण की आता मोदकाचं बनवायचं, त्यानंतर मोदकाला स्टीम करायचं. आणि बघूया, चपात्या तर आहे केलेल्या, आता भाकरी बनवणार आहे मी. तर चला तर पटकन बनवून घेते. जेव्हा मी मोदक करायला सुरुवात करणार तेव्हा दाखवते तुम्हाला. मोदक करायला मी सुरुवात केलेली आहे आणि साच्याचेच मोदक बनवते. आणि साचा असल्यामुळे काय झालं, वेळ वाचतोय मला, म्हणजे हाताने पण ते केलेला केलेलं मला चांगलं वाटतं, पण आता साचा आहे तर म्हटलं साच साच्याचाच यूज करून घेऊ. आणि आता मोदक करते पटापट. आणि खूप दिवस झाले असं नैवेद्याला असं नॉर्मली शिरा किंवा खीर वगैरे बनवायचे मी, पण मी यावेळेस विचार केला नाही, खूप दिवस झाले मोदकाचा असं नैवेद्य दाखवलेला नाही आणि स्पेशली उकडीच्या मोदकाचा. तर म्हटलं चला नैवेद्य करते मी. आणि मम्मीचा पण उपवास आहे, मम्मीसाठी मी सकाळी साबुदाण्याची खिचडी बनवली होती. पाण्याला उकळी आलेली आहे, खाली तूप लावून घेतलेलं आहे. तर ते जेवढे पण मोदक आहे आपण ठेवू. जेवण झालं आणि मोदक पण मस्त झाले. नैवेद्य वगैरे दाखवून झाल्यानंतर आम्ही सर्वांनी जेवण केलं आणि हा व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.